शेतकरी नेते Ravikant Tupkar यांच्या नेतृत्वात आज विधानभवनावर Halla Boll Andolan केलं जाणार आहे. नागपूरच्या गोंडखेरीमधून हल्लाबोल आंदोलनाला सुरुवात झाली आहे. शेतकरी प्रश्नासाठी Ravikant Tupkar आक्रमक झालेत. कापूस, सोयाबीनला दरवाढ द्या, येलो मोझॅक, बोंडअळी आणि पावसामध्ये खंड पडल्यानं झालेल्या नुकसानीपोटी 100% नुकसान भरपाई द्या, पीक विम्याची 100% फायनल रक्कम लवकरात लवकर मिळावी यासह अन्य मागण्यांसाठी तुपकरांच्या नेतृत्वात हे आंदोलन होत आहे.
आज रोज 4 शेतकरी आत्महत्या करताय, यांना लाज वाटली पाहिजे. नागपूरचं अधिवेशन फक्त मजा मस्ती करण्यासाठी तुम्ही घ्यायला लागले. या अधिवेशनात आणि या सभागृहात, या विधानभवनात जाण्याचा आम्हाला अधिकार आहे, आम्ही निघालेलो. उत्पादन खर्च जर 7,000-7,500 असेल तर त्याच्यामध्ये 50% ऍड करा, 10,000 सोयाबीनला द्या, 12,500 कापसाला भाव द्या, एकरी 10,000 रुपये नुकसान भरपाई द्या, येलो मोझॅक, बोंडअळी, लाल्या, दुष्काळाची वेगळी मदत द्या, ही आमची मागणी आहे.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
zee 24 taas.